19 ऑक्टोबर 2025 ते 25 ऑक्टोबर 2025 पर्यंत भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये 3 वनडे सामने खेळले जाणार आहे. यासाठी BCCIने आश्चर्यजनक निर्णय घेतला आहे. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया वनडे सिरीजसाठी BCCIने rohit sharmaला कॅप्टन न करता यासाठी शुभमन गिलची भारतीय संघाचा कर्णधार म्हणून निवड केली आहे. त्याचबरोबर श्रेयस अय्यरला उपकॅप्टन म्हणून घोषित करण्यात आले आहे. त्यामुळे भारतीय संघाला श्रेयस अय्यर आणि शुभमन गिलच्या रूपात नवीन कॅप्टन व उपकॅप्टन मिळाले आहे. तसेच भारतीय संघाचा वेगवान बॉलर जसप्रीत बुमराह आणि ऑलराऊंडर रवींद्र जडेजाला ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी आराम दिला गेला आहे. त्यामुळे जसप्रीत बुमराहच्या अनुपस्थितीत भारतीय संघ कसे प्रदर्शन करेल याकडे सर्व क्रिकेट रसिकांचे लक्ष असणार आहे. मित्रांनो, आजचा हा स्पेशल रिपोर्ट कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे असेच क्रिकेटविषयी व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळत असते.